LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
सांगलीतील आदित्य हॉस्पिटलवर वंचित बहुजन आघाडीचा हल्लाबोल. आदित्य हॉस्पिटलची तोडफोड, कामगार योजनेच्या लाभार्थ्यांकडून अतिरिक्त पैसे घेतले जात असल्याचा वंचितांचा आरोप. 15 ते 20 आंदोलकांना विश्रामबाग पोलिसांनी घेतले ताब्यात. कामगार योजनेतील लाभार्थ्यांकडून शस्त्रक्रियेसाठी अतिरिक्त रक्कम घेतली असल्याच्या आरोपावरून वंचित बहुजन आघाडीकडून सांगलीतील आदित्य मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलची तोडफोड करण्यात आली. विश्रामबाग चौकातील आदित्य हॉस्पिटल येथे वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी हल्लाबोल करत या रुग्णालयाची तोडफोड केली. यावेळी आंदोलकांनी घोषणाबाजी करत रुग्णालयाच्या काचावर दगडफेक केली. त्याचबरोबर रुग्णालयातील कर्मचारी वर्गावर त्यांनी हल्ला करत मारहाण केली. दुपारी 12:30च्या सुमारास हा प्रकार घडला असून या घटनेची माहिती मिळताच विश्रामबाग पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. त्यांनी सर्व लोकांना ताब्यात घेतले आहे. या आंदोलनामध्ये आंदोलकांनी वैद्यकीय कर्मचाऱ्यांना मारहाण केली आहे.
हा सर.
आदित्य हॉस्पिटल विश्रामबाग येथे गेले 25 वर्ष गोरगरीब रुग्णांची प्रामाणिकपणे सेवा करत आहे. आज पण तिथनं हजारो रुग्ण बरे होऊन गेलेले आहेत. परंतु आज जो प्रकार घडला हा अतिशय वाईट घडला, खेदजनक प्रकार आहे. 15 ते 20 लोकांचा मॉब या मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या हॉस्पिटलमध्ये, जिथून पोलीस स्टेशन फक्त 100 मीटर अंतरावरती आहे, आणि अचानकपणे येतो आहे आणि हॉस्पिटलच्या काचा फोडतो आहे, हॉस्पिटलच्या काही स्टाफला मारतो आहे आणि कारण अगदी क्षुल्लक. फक्त हा जो प्रकार घडलेला आहे हा हॉस्पिटल दरोडा टाकण्याचाच हा प्रकार आहे, दहशत माजवण्याचा प्रकार आहे, हॉस्पिटल बंद करावं ह्यासाठी आमच्यावरती दडपण आणण्याचा हा प्रकार आहे आणि हा जाणून बुजून प्लॅन करून हा प्रकार कोणीतरी केलेला आहे, हे माझं स्पष्ट मत आहे. आम्हाला पोलिसांची मदत लगेच झालेली आहे, आम्ही त्यासाठी काय दुमत नाही. आम्ही फोन केला, लगेच 2 ते 3 मिनिटात पोलीस आलेले आहेत, त्यांनी आम्हाला मदत केलेली आहे. परंतु हा प्रकार जो दिवसेंदिवस हॉस्पिटल फोडण्याचा व्हायला लागलेला हा चुकीचा आहे. हा याच्यामध्ये काहीही कारण नाही. मी प्रामाणिकपणे सेवा देतोय, मी इथं हॉस्पिटलमध्येच आहे, माझी तब्येत बरी नसताना मी हॉस्पिटलमध्ये लोकांची सेवा करतोय, माझा सगळा स्टाफ लोकांची सेवा करतोय. आम्ही कुठल्याही पेशंटच्या योजनेमध्ये एकही रुपया कधी घेतलेला नाही, प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. तरी पण हा दहशत माजवण्याचा हा प्रकार केलेला आहे, हॉस्पिटलवरती दरोडा टाकण्याचा प्रकार केलेला आहे, हॉस्पिटल फोडण्याचा हा प्रकार ही राष्ट्रीय संपत्ती आहे, हे फार चुकीचं झालेलं आहे. यांच्यावर कडक कारवाई व्हायला पाहिजे असं माझं मत आहे, जेणेकरून यापुढे भविष्यात अशा नाहीतर डॉक्टर लोक टेन्शन खाली आली तर काम करणं अगदी अवघड आहे ना असंही आहे.
पुढे तक्रार देणार आहे तुम्ही या संदर्भात?
हो, तक्रार नक्कीच देणार आहे साहेब मी.
तुमचं काय नुकसान झालंय?
सर, माझ्या काचा फोडलेत, माझ्या स्टाफचं नुकसान झालेलं आहे, मी मनाकडनं खचलेलो आहे. त्या लोकांचं मत आहे की मी हॉस्पिटल बंदच करावं असं आहे.
त्यांना जर काही शंका कुशंका असतील तर त्यांनी योजनेचे प्रतिनिधी इथं आहेत, त्यांच्याशी संपर्क साधावा, त्यांनी त्यांच्याशी चर्चा करावी. परंतु त्यांनी आमच्याकडे येऊन असा पद्धतीचा जो गोंधळ घातलेला आहे हे फार चुकीचं आहे.
त्यांचं मत आहे की तुम्ही योजनेचं नाव घेताय.
कुठल्या या पेशंटला एकही रुपया घेतलेला नाही आहे कुठल्याही पेशंटचा. आम्ही पैसेच घेत नाही कुठल्या पेशंटचा, याचा एकही रुपया आम्ही घेतलेला नाही या पेशंटचा.
ते आमच्याकडे पुरावा आहेत म्हणतात.
पुरावा तर दाखवा, आम्ही आमच्याकडचे पुरावे सादर करतो.
घेतलं जातं.
सर बघा, त्यांची मान्यताची जी प्रक्रिया आहे ती मान्यतेची प्रक्रिया आल्यानंतर उपचार करायचे असा त्यांचा सरळ सरळ त्यांचा योजनेचा तो भाग आहे. मान्यता आल्यानंतर आम्ही ट्रीटमेंट चालूच केलेली आहे आणि त्याच्या अगोदर सुद्धा आम्ही ट्रीटमेंटच दिलेली आहे या पेशंटला. आम्ही ट्रीटमेंट कधीच थांबवलेली नाही कुठल्याही पेशंटची.
हॉस्पिटल तोडफोड प्रकरणी काय तुमच्यातल्या स्टाफमधले काही कर्मचारी जखमी आहेत?
ताई यावं इकडं दाखवताना आमच्या जवळजवळ आठ एक लोक जखमी आहेत सर आमचे,
किती जखमी आहेत? बाकीचे हे करतात.
नाही आणि सर, आणि जेवढे वरती हायपर टेन्शन.
8 एक लोक जखमी आहेत आमचे.
विश्रामबाग येथील आदित्य हॉस्पिटल येथे वंचित बहुजन आघाडीच्या काही कार्यकर्त्यांनी अचानकपणे येऊन त्यांच्या मागण्यांच्या अनुषंगाने मोडतोड केलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ घटनास्थळावर पोहोचून वंचित बहुजन आघाडीच्या काही कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेला असून कायदेशीर प्रक्रिया करीत आहोत.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.